तर मित्रांनो, पावडर मारून झाली आहे.
मी मारली ती पावडर एवढी.
कोणी मारली? आईला फार जीव गेलाय मावाला. घेशी का रे घरी चालतो.
हे कस काय हो?
घे ना, उचल ना, तुला येत नाही का?
उचला.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, हे बघा काय काम चालू आहे. आज भाजीला पावडर मारायची, कारण परवा दिवस इतका डेंजर पाऊस होईल, त्याच्यामुळे म्हटलं आता भाजीला मस्त ना काहीतरी मारून द्यावा. पावडर मारायची आता भाजीला आपल्या. औषध कालवलं आणि जायचं आता तिकडं. आता एवढं बॉकणी घेऊन मारायचं आहे, सोपं काम नाही, लईच लईच जड आहे. आणि भाजीमध्ये एवढं पाणी आहे, तुम्हाला व्हिडिओ दाखवतो मी व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, व्हिडिओ कंटिन्यू करा तुम्ही. तर बघा मित्रांनो, आता आपण चाललोय पावडर मारायला. खाली वरलंय, वरून बोकांडी शिकाऱ्या इडव चालू आहे, दम झालाय. इकडे पुढं दिसतंय का तुम्हाला? आत्ताच दम झालाय, पुढं एवढं डायरेक्ट त्याच्यामध्ये पाणी आहे भाजीमध्ये. तर तवा पावडर मारायची कशी? डोकं डायरेक्ट बंद झालंय मला. मी एकटाच आहे, तिला बोलावलंय, ती कवा येते काय माहिती आता. तर बघा मित्रांनो, अशी भाजी आहे आपल्यावाली आणि याच्यामध्ये एवढं पाणी आहे. आता या पाण्यामध्ये पावडर मारायची कशी बघू आता मारून. हो बाबू. तर बघा मित्रांनो, डायरेक्ट पाय सुद्धा उचलून नाही राहिले. बघा खाली एवढं वल्ल आहे आणि एवढं पाणी आहे याच्यामध्ये. ही शपथ, लय डेंजर पाय दुखू राहिले इतक्यात. थोड्या अजून एक पंप दोन जाईल, कारण माहिती आहे आपल्याला दोनच पंप लागत राहते. डायरेक्ट कार्यक्रम लागलेला आहे. हे बघा पाणी पाहिलं खाली. शेतकऱ्याचं अवघड आहे बाबा हो, डेंजर काम आहे. मॅडम या इकडे, त्यांना काय, तिला म्हटलं चाल 2 मिनिटं कॅमेरा पकडायला. हा, चला आता घरी झाला परत भरायला. अजून एक राहिला मित्रांनो. ऐ, कामाची काय गं, तेवढ्यात काय होणार? जरा शिकार की करा होते जर.
जड लागत हो. अरे अरे रिकामं तरी मी कसं काय उचलला असेल एवढं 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 वाल्ल्या तीनला असेल सांग बरं.
एवढं गवत घ्या का आता?
गवत किती काढलं.
एवढं इथं उपटा ना सकाळचं मग.
चाल मरू दे. एवढं गवत सुद्धा घ्यायचं जेवर आलं मावाल्या, एवढं जड आहे ते.
एवढं उपटायचं.
चाल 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 ना, टाइमपास करू चाल. याच्यामधले औषध उरून जातं बरं काय शिकाऱ्यामध्ये.
काय होतं?
झालं मागायचं.
औषध काय काय खाते का ना
अजून राहिलं एक शिकायला. कुठे चालत तुम्ही?
पावड
ये बा तिकडं पाहायला आलोय ते इथून पावा म्हणजे आणि काय
भाजीत पाणी सगळे.
सगळं पाणी आलं.
निघाल नाही पाणी.
हा चाल तिकडे मरू दे.
आले काय?
आलं येतो परत आम्ही, यायचंय अजून एक शिकाऱ्या बाकी. तर मित्रांनो आपण दुसरा पंप भरलाय आता आणि थोडं राहिलं इकडं. हे बघा, घेतो मारून आता पटकन. तर मित्रांनो पावडर मारून झाली आहे.
मी मारली ती पावडर एवढी.
कोणी मारली? आईला फार जीव गेलाय मावाला. घे शिकारी घरी चालतो.
हे कस काय हो?
घे ना, उचल ना, तुला येत नाही का?
उचला ना.
उचल बरं. मी एवढं भरलं उचली तर तुला तेवढं उचला ना. त्याच्यामध्ये किती 2-1 लिटर असेल फक्त.
हे ऐकून द्या ना मग.
हा बरं पटक्यान ते घरी मारू तेवढं.
मरते गो बाई. उचला ना.
लय बोलता येतं, उचल ना मग, काम कर ना.
नाही उचलं ते.
तर बघा मित्रांनो आता आम्ही घरी चाललोय. शिकाऱ्या दिलं हिच्या बोकांडी,
मला तेवढं सुद्धा घेत नाही.
तेवढं सुद्धा घेवत नाही म्हणते.
जर लागू राहिलं.
आईला लयच जाम झाले खांदे जाम होत्या, बाकी नाही काही. आणि वल्ल्यामुळं पाय जाम होत्या. कुठून आणलाय तो? इडून तेवढं आणलं नाही तर गागू राहील ना.
लय कळ लागली खांद्याला खरं.
काय आम्ही पावडर मारता वा
आता माणसं आहे.
माणसं म्हणजे आम्हाला जीव नाही काय. तर मित्रांनो व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनल सबस्क्राईब करा.
आणि सबस्क्राईब करा.
भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.
बाय.
Bye bye.
有人。